मी उद्योजिका या सत्रामध्ये आज आपण भेटणार आहोत सहेली ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सौ जयश्री थोरात यांना. सहेली ब्युटी अकॅडमीची त्यांनी स्थापना करून विविध मुलींना, महिलांना त्यांना परवडेल अशा फीमध्ये क्लासेस उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर त्यांनी स्वतःच्या स्वकर्तृत्वावर या अकॅडमीची स्थापना करून आजपर्यंत मुलींना, महिलांना ब्युटी पार्लरचे विविध courses, makeup, nail, skin, hair, fashion designing अशा सर्वच गोष्टी एका छताखाली उपलब्ध करून देऊन व्यवसायाची संधी प्राप्त करून दिली. चला तर मग आज भेटूया या विशेष सदरामध्ये सहेली ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सौ जयश्री थोरात यांना.
मी सोनाली प्रदीप शेवाळे. मी मॅडमांना बारा वर्षापासून ओळखते. माझा स्वतःचा सेटअप पण आज मॅडमांमुळे सुरू झालेला आहे. मी बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स, परत मेकअप आर्टिस्ट आज मॅडमांमुळेच झालेली. त्यांनी खूप छान पद्धतीने पूर्ण प्रोफेशनल लेवलचं शिकवून मला त्यांनी अजूनही साथ देतात. त्यांच्यामुळे मी आज सेटअपमध्ये व्यवस्थित काम करू शकते. त्यांनी कधी चुकलं वगैरे असेल तर कधीच असं हे न करता व्यवस्थित समजून सांगून, येत नसलं तरी प्रयत्न करून शिकवलेले. बाकी त्यांचा स्वभाव वगैरे खूपच छान आहे. आणि मला हे आधीच करायचं होतं, पण दोन एक वर्षांपासून मी गव्हर्नमेंटच्या क्लासला आली होती. नंतर मग मी ठरवलं की मला प्रोफेशनल लेवलचंच करायचंय. त्यांच्यामुळे हा व्यवस्थित झाला. Thank you madam.
माझं नाव वैशाली तांबे. मी इथे मेहंदी क्लास जॉईन केलेला आहे. सहेली अकॅडमी खूपच प्रेरणादायी आहे माझ्यासाठी. मी बाहेरून ऐकलं होतं की बुवा इथे खूप सारे कोर्स जॉईन करता येतील असं तसं. मग मी इथे समक्ष मॅडमांना भेट दिली, तेव्हा मला कळालं की इथे ब्युटीचं, परत नेल आर्ट, मेहंदीचं असं भरपूर क्लासेस आहे. मग मी मेहंदीचा क्लास जॉईन केला. त्या मॅडमांनी मला आधी काहीच डिझाईन येत नव्हत्या, आता खूप काही शिकण्यासारखं झालेलं आहे माझ माझ्याकडनं. एकदम वेळच्या वेळी प्रॅक्टिस करून घेता, सगळं काही व्यवस्थित करून देतात त्या. खूप छान आहे सगळं काही.
माझं नाव साक्षी कालेकर. मी इथंच विद्यानगर मखमलाबाद रोडला राहते आणि मी जाता येता खूप वेळेस मॅडमचा बोर्ड बघितलेला. भावानी पण मला सांगितलं, मॅडमचा ते सांगितलं त्यांनी का इथं आहे म्हणून तुला करायचं आहे तर. तर मी आली, बघितलं, मला मॅडमचा स्वभाव खूप आवडला, त्यांचं काम पण आवडलं आणि माझा क्लास एक तारखेपासून सुरू झालेला आहे. आता तेरा दिवसात खूप म्हणजे हेअरस्टाईल आम्हाला अतिशय खूप मस्त अशा प्रोफेशनल ज्या आता ट्रेंडिंगमध्ये चालू आहे त्या आम्हाला शिकवल्या. आता काही दिवसातच आमचा मेकअपसुद्धा सुरू होणार आहे. मी मॅडमकडं मेहंदी मेहंदीचा पण करते, ॲब्रोचा पण करते. मला पूर्ण प्रोफेशनल ब्युटिशियन व्हायचं आहे, तर मी तो कोर्स पूर्ण करणार आहे.
आपल्यासोबत स्टुडंट आहेत की ज्यांनी सहेली ब्युटी अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात या ठिकाणी जे ट्रेनिंग घेत आहेत आणि मॅमबद्दल काय सांगाल?
माझं नाव माधुरी गुप्ता. सहेली ब्युटी अकॅडमीमध्ये मला या ठिकाणी चांगलं वाटलेलं. मी दुसऱ्या पार्लरमध्ये होते, पण मला इथं चांगलं वाटलं म्हणून मी आली. बेसिक टू ॲडव्हान्स मी पार्लर करते आहे, मेकअपचा कोर्स करते आणि हेअरस्टाईलपासनं आमचं आत्ता चालू आहे. न्यू बॅचेसच्या आम्ही मुली आहोत.
कधी ऍडमिशन घेतलंय?
दहा तारखेपासून.
ठीक, thank you.
माझं नाव साक्षी विजय कालेकर. मी विद्यानगर इथंच राहते. मला माझा भाऊ इथून यायचं जायचं त्यांनी बघितलेलं आणि त्यांनी सांगितलेलं मला का ब्यु सहेली ब्युटी अकॅडमी म्हणून. तर मी विचार केला आणि आली. मला पहिल्यापासूनच करायचं होतं, तर भावाने सांगितल्यामुळं मी आली आणि मला मॅडमचं बोलणं आणि त्यांचं काम आवडलं म्हणून मी क्लास घेतला. आणि माझं मेकअपचा क्लास एक तारखेपासून सुरू झालेला आहे. तर आत्तापर्यंत खूप मस्त म्हणजे मॅडमांनी हेअरस्टाईल शिकवलं आहे, जे खूप चांगलं काम करताय त्या. मला आवडलं, त्यांचा स्वभाव पण आवडला, त्यांचं काम पण आवडलं. बस इतकंच सांगेल.
Thank you. चलो.
माझं नाव ज्योती योगेश चौधरी. मी पुष्कळदा विचार करत होती की मेकअपचा कोर्स लावू कोर्स लावू, पण एकदा मी इन्स्टा बघत होती तेव्हा ही सहेलीची ॲड बघितली मी आणि तिथले व्हिडिओ बघितले मेकअप केलेले, ते मला खूप आवडले. तर मग मी मनात विचार केला की मी सहेलीलाच जॉईन व्हायचं. मग मला वाटलं की मॅडम कशा असतील, काय असतील. मग इथं प्रत्यक्ष आल्यावर मॅडमांचा स्वभाव बघितला ना, तर मला खूप लावायची इच्छा झाली डायरेक्ट की मी डायरेक्ट जॉईनच करू. तर मी जॉईन केलं आणि जॉईन केल्यापासून मी नवीन वर्षापासून सुरुवात केली. नवीन वर्षापासून सुरुवात केली तर आज आम्हाला तेरा दिवस झाले जॉईन करायला. त्या तेरा दिवसात मॅडमांनी खूप छान आम्हाला ट्रेन केलं हेअरस्टाईलच्या बाबतीत. आता मला मेकअप स्टार्ट करायचा आहे. पहिले हेअरस्टाईलचा कोर्स शिकवला, आता मेकअपचा होईल. आज साडी ड्रेपिंग होती. तर या तेरा दिवसात आम्हाला खूप छान अनुभव आला की मॅडमांचा स्वभाव पण छान आहे आणि शिकवतात पण छान. आणि इथे मेकअपचा कोर्स शिकवला जातो, बेसिक टू ॲडव्हान्स, बाकी hair hair cutting, nail art, इतके वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स शिकवले जातात. पण मला बेसिक असल्यामुळे, येत असल्यामुळे मी मेकअपचा कोर्स जॉईन केला आहे. आणि जर मला अजून वाटलं तर मी पुढचा कोर्स पण करेन.
नमस्कार, मी सुनील चव्हाण. आपण बघत आहात Star twenty four fast news Nashik. मी उद्योजिका या सत्रामध्ये आपण विविध महिलांशी संवाद साधत असतो आणि त्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असतात त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊन आपल्यासमोर ते मांडत असतो. आज देखील आपण मखमलाबाद रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि सहेली ब्युटी पार्लर, सहेली ब्युटी अकॅडमीच्या संचालिका सौ जयश्री थोरात मॅम आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात त्यांच्या अकॅडमीबद्दल. सर्वप्रथम मॅडम, या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार सर.
नमस्कार सर, मी जयश्री थोरात, जयश्री पुरुषोत्तम थोरात, सहेली ब्युटी अकॅडमीची संचालिका आणि अकॅडमीचा ॲड्रेस आपला Shantinagar, Makhmalabad road, Dwarkadhish apartment, first फ्लोअरला आहे. दोन वर्षापासून आपण इथे अकॅडमी स्टार्ट केलेली आहे.
ओके,
पूर्वी तशी मी नाईंटी फाईव्हपासून या ब्युटी क्षेत्रात काम करते आहे, पण मग बेसिक लेवलला अगदी थोड्या फॅमिली बघून जसं मला ॲडजस्ट होईल तसं मी वेळ देत होती. परंतु त्यातली छंदही होता, आवड होती, आवड आवडीचं रूपांतर छंदात झालं आणि त्या छंदाचं रूपांतर व्यवसायात कधी झालं हे मला सुद्धा कळालं नाही. आज मी इथे आहे ते हे केवळ माझ्या घरातल्या सपोर्टमुळे.
नक्कीच मॅम. खरं तर आपला हा प्रवास ज्यावेळेस आपण लोकांना दिसतं, एका परिवाराला देखील वाटतं की अकॅडमी स्थापन केली आहे आणि एवढं सगळं काम चालू आहे, परंतु त्याच्या अलीकडे थोडंसं आपण बोलूयात की तुमचं ध्येय काय होतं की आपल्याला हे अकॅडमी स्थापन करायची किंवा काय, आधी तुम्ही सुरुवात कशी केली?
सुरुवात मी अगदी छोट्या ह्याच्यातून घरातूनच सुरुवात केली, जेव्हा ब्युटी पार्लरचा बेसिक कोर्स केला. परंतु कोर्स करण्याच्या आधी पण एक हे असते, विचारणा असते बघा, पूर्वी कशी जॉईंट फॅमिली असते तशी फॅमिली माझी एज्युकेटेड होती, परंतु मला खूप आवड होती. ॲक्च्युली माझं लग्न खूप म्हणजे दहावी अकरावीत लग्न झालं, अकरावी बारावी बी ए एम ए मी लग्नानंतर केलं. परंतु साईड बाय साईड मला असं काहीतरी वाटायचं की अरे आपण रिकामं बसून बसण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे. तर पंच्याण्णव साली मी माझ्या सासऱ्यांना असं सहज विचारलं की मला असं वाटतं की ब्युटी पार्लरचं मी कोर्स करते. तर त्यावेळेस आमची बदली सिन्नरला होती, माझे मिस्टर टीचर आहेत आणि सासरे माझे रयतमध्ये होते शिक्षक. त्यांना मी कॉल केला, मिस्टरांना विचारलं, ते हो बोलले, परंतु मग असं वाटलं मला अण्णांना विचारू. अण्णांना विचारलं मी की अण्णा मला असं असं वाटतंय की हो म्हणे, मग का का नाही, माझा सपोर्टच राहील, करू शकते म्हणे तू, मी देईल पैसे. परंतु मला इतकं समाधान वाटलं त्या एका शब्दावर मी बाहेर पडली आणि कोर्स कंप्लीट केला. कोर्स कंप्लीट केल्यानंतर आजपर्यंत मला मी कधी कोणाकडे पैसे मागायची मला वेळच आली नाही. ॲक्च्युली मी कोर्स केल्यानंतर मी माझ्या जे पार्लरचे पैसे आहेत त्याच्यावरच पुढचे ॲडव्हान्स कोर्स वगैरे सर्व करत गेली आणि आज ही जी काही अकॅडमी आहे यात सुद्धा एकही पैसा मी घरातून घेतलेला नाही आहे. त्यामुळे मी माझ्या स्टुडंटला खूप अभिमानाने सांगू शकते आणि माझ्याही स्टुडंटने असंच व्हावं की एकदा फी घरातून मिळाली परंतु पुढे काम करत असताना स्वतःच्या कमाईच्या पैशातूनच पुढे डेव्हलप करावं स्वतःला, हा हेच मी माझ्या प्रत्येक स्टुडंटला सांगत असते.
वा, परंतु हे फार <clears throat> ही फार मोठी संधी तुम्हाला मिळाली आणि म्हणण्यापेक्षा सगळ्यांसाठी एक आदर्श देखील आहे की आपण कुठल्याही प्रकारे फक्त घराच्या लोकांनी आपला एक सपोर्ट केला आणि तुम्ही शिकत गेलात आणि स्वतःच्या स्वकर्तृत्वावरती ही अकॅडमी स्थापन केली.
नक्कीच.
पण मात्र याच्या पाठीमागे संघर्ष देखील असतो, कारण कुठली गोष्ट आपल्याला सहजासहजी मिळत नाही. आपल्याला देखील ते अनुभव आले असतील.
बरोबर. आले, भरपूर अनुभव आले. खूप संघर्ष होता. अगदी मुलगी माझी लहान होती आणि पंच्याण्णव शहाण्णवमध्ये झाली ती, शहाण्णव सालचा जन्म होता तिचा. परंतु तिला अगदी आमच्या शेजारी एक निरगुडे मावशी राहायच्या, त्या अगदी बाळाला आंघोळ घालण्यापासनं किंवा माझा काही कोर्स कुठे आहे तर मला बाहेर जायचं आहे, क्लायंट आहे, तरी त्या ॲडजस्ट करून घ्यायच्या की तुम्ही तू जा जयश्री, मी बघते, मी तिच्याकडे लक्ष ठेवेल. त्यामुळे सगळा संघर्ष होताच होता, पण मग अर्ध लक्ष घरी अर्ध लक्ष कामाकडे, कारण खूप छोटी होती ती, सव्वा महिन्याचीच होती, परंतु मी थांबलीच नाही कधी. म्हणजे सगळ्या गोष्टी मॅनेज करत करत इथपर्यंत आली. नंतर ॲडव्हान्स कोर्स दोन हजारपर्यंत मी बेसिक लेवलवरच चालवलं पार्लर. नंतर पुढे ॲडव्हान्स कोर्ससाठी पुण्यात जायचं होतं. माझा मुलगा झाला त्यावेळेस दोन वर दोन हजार दोन हजारमध्ये.
हो.
नंतर मग दोन हजार दोनमध्ये मी ॲडव्हान्स कोर्ससाठी जायचं ठरवलं. तो दोन वर्षाचा होता. त्याला मी माझ्या आईकडे, शिर्डीचं माहेर आहे माझं सर, तर मग तिकडे त्याला तो सहा महिन्यासाठी ठेवलं मी आणि तो कोर्स कंप्लीट केला.
बरं.
खूप स्ट्रगल झालं, खूप स्ट्रगल झालं, परंतु त्यातून पण आज जो आनंद वाटतो त्यामुळे त्या काहीच आठवणी बिलकुल येतच नाही. की असं वाटतं की तो संघर्षातून सुद्धा जर पुढे काही चांगलं होत असेल, त्या संघर्षात जुन्या गोष्टी आठवण पण येत नाही, त्यातून चांगल्याच गोष्टी आठवतात.
वा वा वा. खरं तर एक समाधान असतं आपल्याला की बाबा एवढी आपण सगळी धावपळ केली किंवा नवे नवे ते त्या गोष्टी बघितल्या, त्याच्यातनं हे सगळं विश्व उभं राहिलं. ह्या सहेली ब्युटी अकॅडमीची स्थापना म्हणजे सुरुवात कधी झाली?
अकॅडमीची स्थापना तशी दोन हजार एकवीसमध्ये झाली इथे या जागेमध्ये.
हो हो
त्या अगोदर पार्लरच होतं माझं.
हो.
कोविड नंतर मी इथे स्थापना केली. ॲक्च्युली जागाही हवी तशी मिळाली मला. आणि मग असं डोक्यात होतंच की आपण जो संघर्ष केला, आपल्याला, मला स्वतःलाही एका ठिकाणी काहीच शिकायला मिळालेलं नाही.
हम्म.
मी भरपूर ठिकाणी भरपूर कोर्स केले किंवा काय जे घेता येईल इथे, इथे काय कमी आहे, तिथून पुढे काय करता येईल, पुन्हा दिल्लीपर्यंत मी जाऊन आली. परंतु मला हेच वाटलं की आपल्या इथे असं व्हायलाच नको. स्टुडंटला एका जागेत आल्यानंतर जो मला संघर्ष करायला लागला की पाच दहा ठिकाणी फिरावं लागलं नॉलेज घेण्यासाठी, तर तशी माझ्याकडे जी स्टुडंट येईल तिला एकाच ठिकाणी सर्व शिकायला मिळावं, कमी फीजमध्ये अवेलेबल व्हावं, हाच माझा उद्देश होता.
खरं तर एकाच छताखाली सगळ्या गोष्टी तुम्ही अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आता येतो मी आपल्या खरं तर अकॅडमीकडे, की आपल्या अकॅडमीमध्ये जसं मी आता उल्लेख केला की एका छताखाली सगळ्या गोष्टी म्हणजे मेकअप असेल, नेल असेल, हेअर असेल, तर कशा पद्धतीने काम चालतं, काय काय कोर्सेस अवेलेबल आहे, काय सांगणार?
कोर्सेस तर बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचं डिप्लोमा आहे. बेसिक कोर्स दोन दोन महिन्याचे आम्ही शॉर्ट कोर्स केलेला आहे. बऱ्याच मुलींचे बेसिक कोर्स झालेले असतात किंवा काहींना फक्त बेसिक शिकण्याची इच्छा असते, फक्त आयब्रोज, हेअरकट किंवा बेसिक ब्युटी कोर्स म्हणाल तर दोन महिन्यामध्ये आम्ही पूर्ण ब्युटी पार्लर टाकू शकतील, त्यांना करिअर त्यांचं स्टार्ट करू शकतील, तर एवढं ट्रेन करून देतो. दोन दोन महिन्याचे कोर्सेस आहेत. आणि मेकअपचा कोर्स जो म्हणाल तो पंचेचाळीस दिवसांचा आहे. बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा मेकअप कोर्स आहे. अजून हेअर केमिकल आहे, हेअर केमिकल वगैरे दहा दहा दिवसांचे कोर्स आहेत, शॉर्ट कोर्सेस, जे ऑलरेडी ब्युटिशियन आहेत पण त्यांना अपडेट होण्याची गरज आहे, त्यांच्याहीसाठी आपण शॉर्ट कोर्सेस अवेलेबल केलेले आहेत.
याच्यामध्ये आता बऱ्याच असं होतं की सगळ्या मुलींसाठी, महिलांसाठी तर तुम्ही हे प्रॉपर एक ठिकाण उपलब्ध करून दिलेलं आहे, परंतु सर्वात मोठा पहिला प्रश्न असा असतो की एकतर खूप मोठं स्टँडर्ड आपल्याला अकॅडमी बघायला मिळते, आपल्याच नाही तर अशा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात, आणि त्याच्यानंतर पहिली शंका अशी असते की मग फीजचं काय, कारण बऱ्याच वेळेस एक तर माझ्याकडे वन टाइम एवढी अमाऊंट नाही, पहिली गोष्ट खूप अव्वाच्या सव्वा जर फी असेल तर मला इच्छा असून देखील मला ते करता येणार नाही, मला पार्लर सुरू करता येणार नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर याबद्दल काय सांगा की जेणेकरून आपल्याकडे या सगळ्या गोष्टी अल्पदरात म्हणा किंवा परवडतील आणि सगळेजण ऍडमिशन करून आपला व्यवसाय सुरू करू शकतील.
आजकाल लाखो रुपये मोजावे लागतात ब्युटी फील्डमध्ये येण्यासाठी. शॉर्ट कोर्स जरी म्हणाला, बेसिक ब्युटी मेकअप किंवा बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा मेकअप कोर्स जरी म्हणालो आपण, मुलीला बाहेर जायचं असेल मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तर अडीच ते तीन लाख रुपये मोजावे लागतात. तर ते आपल्या इथे फक्त चाळीस हजार रुपये फीस घेऊन आपण बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स स्टुडंटला अगदी लोकेशनला काम करू शकतील, कोर्स संपला आणि दुसऱ्या दिवशी ते ऑर्डर घेऊ शकतील, इतकं ट्रेन केलं जातं. आणि फीचं म्हणाल तर चाळीस हजार रुपये फी खूप कमी आहे, तरीसुद्धा आपल्या एरियात असेही स्टुडंट आहेत की मॅडम आम्ही काही परिस्थिती सांगतात, प्रत्यक्ष येऊन भेटतात, विचार सांगतात त्यांची परिस्थिती अशी आहे मॅडम, मी मला खूप इच्छा आहे परंतु मी करू शकत नाही किंवा फीचा प्रॉब्लेम आहे. तर त्यावेळेस मी स्वतःला मी त्या स्टुडंटच्या जागेवर मला स्वतःला ठेवते. मी पण तोच विचार करते की आपण जसं स्ट्रगल करून आलेलो आहे किंवा याही मुलीला तिलाही परवडलं पाहिजे, तिला क्लास करण्याची इच्छा आहे, तिला पुढे पण घेऊन जायचं आहे. आणि मग त्या मी तिला सांगून देते की मॅडम की तू किती टप्प्यामध्ये फी करू शकशील, कसं करू शकशील तू, मी माझ्याकडून मी तुला माझा पूर्ण विश्वास आहे, मी तुझ्यावर विश्वास ठेवेल, तुला पूर्ण ट्रेन करेल, पण मग तू कशी फी करू शकशील. तर मग मुली ती मुली सांगतात की आम्ही मॅडम दोन तीन टप्प्यामध्ये देऊ तुमची फी. चा असं करून आम्ही कोर्स कंप्लीट होतो.
सुरू.
हो.
Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे सह सुरेश चव्हाण, नाशिक.